खेड तालुका मैत्रिणी ग्रुपच्या महिलांनी जागतिक महिला दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलाय. झाडांचं वृक्षारोपण कानेवाडी बुद्रुक मुक्काम पोस्ट कडदे या खेड जिल्हा पुणे वेताळे कानेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या पश्चिम बाजूस संतोष सांडभोर यांच्या शेताच्या बांधावर हापूस आंब्याची तीस झाडांचं वृक्षारोपण करून झाडांचं संगोपन करण्याची जबाबदारी सांडभोर परिवारानं घेतली आहे. निसर्गप्रेमी सपना राठोड यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम ठरला. या कार्यक्रमात मंदाकिनी सहस्रबुद्धे, मीना नाझरे, पुष्पलता जाधव, संगीता तनपुरे, डॉक्टर वंदना शेवाळे, डॉक्टर महानंदा होनजगी, केतकी शहा, सुप्रिया शिंदे, अर्चना पोतेकर, सारिका ठक्कर, पूनम दौंडकर या सगळ्यांनी मिळून वृक्षारोपण केलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, खेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.